अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार येथील युवा कबड्डीपटू अनुज चौधरी याची एशिया युथ गेम्स इंडिया कॅम्पसाठी भारतीय कबड्डी संघात निवड झाली आहे. त्यांच्या या यशाने चांदूर बाजाराचे नाव उंचावले आहे. स्पर्धायुगात खेळात यश मिळवण्याकरिता प्रचंड मेहनत आणि परिश्रमाची गरज असते, हे सिद्ध केलं आहे अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील अनुज कमल चौधरी यांनी. चांदूर बाजार फिजिकल अकॅडमी आणि श्री हनुमान क्रीडा मंडळाचा हा जिद्दी खेळाडू आता भारतीय कबड्डी संघात चमकणार आहे. त्याची एशिया युथ गेम्स इंडिया कॅम्पमध्ये निवड झाली आहे, जी चांदूर बाजारासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. दिवसरात्र केलेल्या मेहनतीमुळे अनुजने हे यश संपादन केले आहे. उत्तराखंड येथे झालेल्या नॅशनल कबड्डी स्पर्धेत त्याने विदर्भ कबड्डी संघाचे प्रतिनिधित्व केले होते आणि त्याच्या उत्कृष्ट कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. याआधीही अनुजने दोन वेळा नॅशनल अँड खेलो इंडिया स्पर्धांमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत राज्याला विजेतेपद मिळवून दिले होते. चांदूर बाजार येथील फिजिकल अकॅडमी आणि श्री हनुमान क्रीडा मंडळाचा खेळाडू असून अनेक ग्रामीण कबड्डी स्पर्धांमध्ये त्याने संघाला विजय मिळवून दिले आहे. त्याच्या या यशाबद्दल संपूर्ण विदर्भात त्याचे कौतुक होत आहे. इंडिया सेक्रेटरी आणि विदर्भ अमॅच्युअर कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्रसिंह ठाकूर, सचिव अशोकराव देशमुख आणि सहसचिव सतीश ढफळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनुजची ही निवड झाली आहे. अनुज चौधरीच्या या निवडीमुळे चांदूर बाजारच नव्हे तर संपूर्ण विदर्भ आणि महाराष्ट्राला त्याचा अभिमान आहे.